नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आपलं I B P S current affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरती प्रश्नसंच तीन बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, आता आपण प्रश्नांकडे वळूया. प्रश्न पहिला, पीर पंजाल ही पर्वतश्रेणी खालीलपैकी कुठे स्थित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लघु हिमालय. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोण चंद्रयान थ्री मिशनचे डायरेक्टर होते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एस मोहन कुमार. प्रश्न तिसरा, सुप्रसिद्ध असलेला वेण्णा तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ई, सातारा. मित्रांनो, महाबळेश्वर येथे वेण्णा तलाव आहे. प्रश्न चौथा, शाश्वत विकास ध्येय म्हणजेच सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलमध्ये समावेशक आणि समान दर्जाचे शिक्षण हे कोणत्या क्रमांकाचे ध्येय म्हणजेच गोल आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, क्रमांक चार नंबरचे ध्येय हे शिक्षणासंबंधीचे आहे. प्रश्न क्रमांक पाच, म्यानमारची सीमा खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्याला लागून नाही? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, त्रिपुरा. प्रश्न सहावा, कायमधारा पद्धत खालीलपैकी कोणी सुरू केली होती? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लॉर्ड कॉर्नवॉलिस. प्रश्न क्रमांक सात, ग्रामपंचायतीच्या अंदाजपत्रकाला कोण मान्यता देत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पंचायत समिती. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ म्हणजेच आपण याला महाबीज म्हणतो, तर याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अकोला. प्रश्न क्रमांक नऊ, केंद्र सरकारने सामुदायिक विकास कार्यक्रमाची सुरुवात कधी केली होती? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, एकोणीसशे बावन्न साली. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणते ब्राउझरचे उदाहरण आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गुगल क्रोम. प्रश्न क्रमांक अकरा, जून दोन हजार पंचवीसमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयने रेपो रेट झिरो पॉईंट पन्नासने कमी करून किती केला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पाच पॉईंट पन्नास टक्के. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणी सुधारक हे वृत्तपत्र सुरू केले होते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गोपाळ गणेश आगरकर यांनी हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. प्रश्न क्रमांक तेरा, व्ही शांताराम यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला होता? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कोल्हापूर येथे व्ही शांताराम यांचा जन्म झाला होता. प्रश्न क्रमांक चौदा, ओझोन थर खालीलपैकी कोणत्या अपायकारक किरणांना थांबवत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अतिनील म्हणजेच अल्ट्राव्हायोलेट रेजना थांबवत असतो. प्रश्न क्रमांक पंधरा, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, निधी तिवारी. प्रश्न क्रमांक सोळा, सूर्यकिरण हा कोणत्या दोन देशामधील संयुक्त लष्करी सराव आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारत आणि नेपाळ.
प्रश्न क्रमांक सतरा, सेवाग्राम आश्रमाची स्थापना महात्मा गांधी यांनी कधी केली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एकोणीसशे छत्तीसमध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये सेवाग्राम आश्रमाची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक अठरा, भारताचे नियंत्रक व महालेखापाल म्हणजेच कॅग या पदाची निर्मिती भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार होत असते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कलम एकशे अठ्ठेचाळीसनुसार कॅगची स्थापना होत असते. प्रश्न क्रमांक एकोणवीस, शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीससाठी कोणाला जाहीर करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शकुंतला खवाटकर. प्रश्न क्रमांक वीस, दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय रेल्वेने कोणत्या ट्रेनमध्ये प्रथमच ए टी एम सुविधा सुरू केली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पंचवटी एक्सप्रेस. मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्राच्या साहाय्याने हे ए टी एम बसवण्यात आलं आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, दोन हजार पंचवीसमध्ये फ्रेंच ओपन महिला एकल स्पर्धेमध्ये विजेता कोण ठरली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कोको गॉफ. प्रश्न क्रमांक बावीस, मुख्य माहिती आयुक्त वयाच्या किती वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, तीन वर्ष आणि वयाची पासष्ट वर्ष होईपर्यंत ते पदावर राहू शकतात. प्रश्न क्रमांक तेवीस, खालील विधाने लक्षात घ्या. विधान पहिलं, मृत्यूपत्राची नोंदणी करणे वैकल्पिक आहे. विधान दुसरे, मृत्यूपत्राच्या दस्तावर मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी द्यावी लागत नाही. तर मित्रांनो, हे दोन्ही विधानं बरोबर आहेत, म्हणून याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ई, ए आणि बी दोन्ही बरोबर. मित्रांनो, प्रश्न चोवीस आणि प्रश्न पंचवीस हा आपण स्वतः सोडवून बघायचा आहे. अशाच प्रश्नपत्रिका आपल्याला जर विकत घ्यायच्या असतील तर आपण पंच्याऐंशी बावन्न चौऱ्याऐंशी चौसष्ट बासष्ट या नंबरवर व्हॉट्सअपद्वारे हाय मेसेज करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.